जोडीदाराची निवड हा लग्नसंस्कारातला सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. दुर्दैव याकडेच दुर्लक्ष केले जाते. ही निवड जर योग्य झाली तर विवाहातून एक उत्तम सहजीवन फुलते आणि एक यशस्वी व आदर्श संस्कार उभा राहतो. परंतु अनेकजण हे फक्त कुंडली, रास, बाह्यसौंदर्य, पगार आणि जात पोटजात याच गोष्टी पाहून लग्न ठरवतात. हे पाहू नये असे नाही, ते सर्व करावे, पण यातली कुठलीच गोष्ट भविष्यात तुमच्या वैवाहिक आयुष्यात घुसमट होणार नाही याची हमी देऊ शकत नाहीत. विशेषतः गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबात मुलगी वयाने फक्त थोडी मोठी झाली की लगेच जेथे जमेल तेथे लग्न उरकून टाकतात. इतर वर्गात देखील बहुतांश जण जोडीदार निवडताना पुरेसे गंभीर नसतात. त्यामुळे आज 100 लग्नामागे जवळपास 30 ते 40 घटस्फोट होत आहे. ही बाब समाजासाठी घातक आहे. तर चला आज जाणून घेऊयात लग्नाआधी कोणती काळजी घ्यावी. 1. बुद्धिमत्ता. जोडीदार निवडताना बुद्धिमत्ता बघून घ्यावी. हे तपासणे थोडे अवघड आहे. पण मुली किंवा मुलाला काही प्रश्न विचारले की बुद्धिमत्ता लक्षात येऊ शकते. टीप: काही व्यक्ती बुद्धिमान असतात पण प्रश्न विचारले तर गोंधळून जाऊ शकतात. 2. लग्न का करतोय हे माहिती असणे. लग्न का करायचे हे समजून घेतले पाहिजे. इतर सर्व मित्र मैत्रिणी करत आहे म्हणून करू नका तर आयुष्यात हक्काचा कायमस्वरूपी जोडीदार मिळावा. कोणासाठी तरी आपण आयुष्यभर जगावे. यासाठी जोडीदार निवडावा. त्यासाठी लग्न करणार हे आपल्या डोक्यात फिक्स असले पाहिजे. 3. अवास्तव व भ्रामक समजुती टाळाव्या. लग्न करताना जोडीदारकडून अनेक अपेक्षा ठेवल्या जातात. लग्नानंतर त्या पूर्ण झाल्या नाही तर असंतुष्टता निर्माण होते, त्यातून भांडणे उद्भवतात. सतत राग, चिडचिडेपणा होते. म्हणून लग्नाआधी जास्त अवास्तव व भ्रामक समजुती ठेवू नये. 4. डोळसपणे व विचारपूर्वक जोडीदार निवड. यासाठी स्वतःला ओळखता आले पाहिजे. आपल्या स्वभावाप्रमाणे जोडीदार निवड करावा. यात कमी वेळेत दुसऱ्याचा स्वभाव समजून घेणे अवघड आहे, पण अशक्य नाही. 5. गैरसमज टाळावा. एकदा लग्न झाले की पुढे सर्व काही चांगले होईल हा गैरसमज टाळावा. अन्यथा लग्न झालेल्या व्यक्तींना आयुष्यभर त्रास सहन करावा लागतो. आधीच सर्व बाबीचा विचार करावा. एकमेकांच्या आवडी निवडी विचारून घ्याव्यात. 6. प्रेम व आकर्षण फरक. कधी कधी मुले मुली यात आकर्षण असते. आकर्षणातून ते एकमेकांना आवडू लागतात. त्यातून लग्न करतात. पण लग्नानंतर परत भांडणे सुरू होतात. त्यामुळे प्रेम व आकर्षण लग्न करताना समजून घ्याव्यात. 7. संसार व प्रत्यक्ष जीवन. लग्नाआधीचे जीवन व लग्नानंतर जुन्यात फरक असतो. लग्नानंतर संसार सुरू होतो. संसार म्हटलं की अनेक अडचणी असतात. त्या अडचणी लग्नाआधी समजून घेतल्या पाहिजे. पुढे अडचणी येणार आहे याची कल्पना असली पाहिजे.
8. कुटुंबातील रीतिरिवाज, प्रथा जाणून घेणे. एकमेकांच्या कुटुंबातील प्रथा जाणून घेणे आवश्यक आहे. लग्न झाल्यावर त्या पाळाव्या लागतात, त्यामुळे त्या आधीच जाणून घ्याव्यात. 9. करिअर. आता करत असलेले कामधंदा, नोकरी, व्यवसाय व भविष्यात काय करणार यांची विचारपूस करायला पाहिजे. आधीच पुढील ध्येय, धोरणे जाणून घ्यावेत. लग्न झाल्यावर गैरसमज त्यामुळे होणार नाहीत. 10. एकमेकांची पूर्ण संमती. लग्न करताना मुलगा व मुलगी दोघांची संमती असावी. केवळ आई, वडील, नातेवाईक यांच्या आग्रहाखातर लग्न करू नये, अन्यथा पुढे अनंत अडचणी येण्याची शक्यता असते. 11. व्यसन. जुन्या काळात मुलांनाच व्यसन असायचे, पण आज मुलीही व्यसन करतात. बदललेली जीवनशैली यामुळे हा फरक दिसून येतो. त्यामुळे मुलगा व मुलगी यांचे व्यसन याविषयी एकमेकांना माहिती असावी. त्यात व्यसन माहिती शक्यतो नातेवाईक कुणी देत नाही, पण मुलगा व मुलगी यांनी एकमेकांना स्पष्ट बोलून घेतले तर पुढील अनेक समस्या वाचू शकतात. 12. वैद्यकीय तपासणी. जुन्या पिढीतील लोकांना हे आवडणार नाही, पण आज वैद्यकीय तपासणी काळाची गरज बनली आहे. असाध्य आजार मुले व मुली यात दिसून येत आहे. त्यामुळे आधीच सर्व माहिती घेणे आवश्यक आहे. 13. हुंडा, इतर भेटवस्तू. तसे कायद्याने हुंडा बंदी आहे, तरीही आज लग्नाआधी ठरवले जाते की काय द्यायचे. यात सोने, मानसन्मान, मोठ्या ठिकाणी लग्न यासारख्या विविध मागण्या असतात. त्या पूर्ण न झाल्यास मुलीचा छळ केला जातो. त्यामुळे जास्त हुंडा किंवा इतर वस्तू देण्याचे लग्न ठरवण्याआधी ठरवू नये. 14. स्वभावात बदल करण्याची तयारी. लग्नाआधी असलेल्या स्वभाव यात लग्नानंतर बदल करण्याची तयारी मुलगा व मुलगी या दोघांनीही ठेवणे आवश्यक आहे. याची तयारी लग्न जुळवण्याआधीच करावी. 15. कुटुंब नियोजन. कुटुंब नियोजनही महत्त्वाचे असते. लग्नानंतर घरच्यांना नातू हवा असतो, तर मुलगा व मुलगी यांना थोडा वेळ हवा असतो. यातून अनेक कलह निर्माण होतात. करिअर यामुळे अनेक कुटुंब लवकर मूल होऊ देत नाही, त्यामुळे यावर आधीच विचार करावा. 16. आर्थिक स्थिती. लग्नापूर्वी तुम्ही तुमची आर्थिक स्थिती एकमेकांशी शेअर केलीत तर ते तुमच्यासाठी अधिक चांगले होऊ शकते. आजकाल लग्नानंतर अनेक वेळा जोडप्यांमध्ये पैशांवरून भांडणे होतात. म्हणूनच लग्नापूर्वी जोडीदाराशी स्वतःबद्दल आणि त्यांच्या आर्थिक परिस्थितीबद्दल बोलणे महत्त्वाचे आहे. जेणेकरून तुमचे वैवाहिक जीवन सदैव आनंदी राहील. 17. भविष्यातील योजना. आज मुलगा व मुलगी दोघेही काम करतात. त्यात भविष्यात बरेच लोक त्यांच्या करिअरबद्दल खूप गंभीर असतात. अशा परिस्थितीत लग्नाचा निर्णय घेण्यापूर्वी आपल्या भावी जोडीदाराशी याबद्दल बोला. या दरम्यान त्यांच्या व्यवसायाशी संबंधित प्रश्न विचारा आणि आपल्या करिअरची उद्दिष्टांची चर्चा करा.
त्यामुळे लग्नानंतरच्या जोडीदाराच्या कामामुळे कोणतीही अडचण येणार नाही आणि तुम्ही वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही आयुष्य चांगल्या पद्धतीने सांभाळू शकाल. 18. घाईने, उतावीळपणे व भावनेच्या भरात निर्णय घेऊ नये. कामाच्या व्यापामुळे कोणाकडे जास्त वेळ नाही. अशावेळी घाईने उतावीळपणे निर्णय घेतला जाऊ शकतो. मुले व मुली यांना एकमेकांना बोलण्यास जास्त वेळ मिळत नाही, त्यामुळे वेगवेगळ्या गोष्टीवर चर्चा होत नाही. याचा परिणाम पुढे दिसून येतो. 19. आपले मित्र मैत्रिणी यांची माहिती. आपल्या भावी जोडीदाराला आपल्या सर्व मित्र मैत्रिणी यांची माहिती द्यावी. मित्र मैत्रिणीमुळे भावी आयुष्यात अनेक गैरसमज निर्माण होतात. त्यामुळे सर्व मित्र मैत्रिणी यांच्याशी ओळख लग्नाआधी करून देता आली तर आणखी बरे होईल. 20. कुटुंबाची प्रतिष्ठा. एकमेकांच्या कुटुंबातील सर्व माहिती एकमेकांना द्यावी. काही कुटुंबे प्रतिष्ठेला फार जपतात. लग्न जमविताना याची जाणीव जोडीदाराला असायला हवी. लग्न म्हणलं की त्याआधी मनात वरील अनेक प्रश्न असतात, ज्याचा परिणाम तुमच्या वैवाहिक जीवनावर खोलवर होऊ शकतो. अशा परिस्थितीत लग्नाआधी ते सर्व प्रश्न मिटवणे आवश्यक आहे, जे एकमेकांसाठी तुमच्या हृदयात आहेत. जेणेकरून तुमचे वैवाहिक जीवन. कृपया आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. तुमच्या मित्र मैत्रिणीचे लग्न असेल तिला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.